बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी badlapur केसमधील प्रकरणामधील आरोपी अक्षय शिंदेला ठाणे क्राईम ब्रांचकडून ताब्यात घेतलं जातं आणि त्याला ठाण्याकडे तळोजा कारागृहाकडून ठाण्याकडे नेण्यास सुरुवात केली जाते. ठाणे बायपासला आल्यानंतर त्याचे बातमी येते की अक्षयने स पोलिसांकडून पिस्तूल हिसकावण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या सेल्फ डिफेन्समध्ये पोलिसांनी गोळीबार केला असता त्याचा मृत्यू झाला. ही बातमी महाराष्ट्रभर पसरते. मग बऱ्याच लोकांकडून, विरोधी पक्षाकडून स्टेटमेंट आले जातात की ही पोलिसांनी केलेली हत्या किंवा याच्यामध्ये भरपूर संशयाचं वातावरण आहे. तर सत्ताधारी पक्षाकडून सांगितलं जात होतं की आजपर्यंत तुम्ही फाशीची मागणी देत होता, मग encounter झाला असेल किंवा संरक्षणार्थ त्याला गोळी मारली असेल तर त्याला तुम तुम्हाला त्याचा एवढा पुळका का आलेला आहे? तर हे जे राजकारण आपल्याला दिसते तर याचे नेमकी घटना काय झाली होती आणि याच्यामध्ये काय काय संशयासारख्या गोष्टी घडल्या होत्या किंवा काय याच्यामध्ये संशय जास्त वाढला जातो ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि विषयच खतरनाकमध्ये आपला आजचा विषय आहे badlapur प्रकरण, अक्षय शिंदेची encounter की हत्या. तर प्रथम आपण ती घटना बघणार आहोत नक्की नक्की बावीस तारखेला काय घडलं होतं. आणि ही घटना मी काय मनात सांगत नाही, हे जे encounter करणारे संजय शिंदे नावाचे police अधिकारी आहेत, या police अधिकाऱ्यांनी काल झालेल्या प्रेस कॉन्सर कॉन्फरन्समध्ये पोलिसांनी हा स्वतः जबाब त्यांचा सांगितलेला आहे. तर तो घटनाक्रमामध्ये आपण पाहूया आणि नंतर याच्यावर संशय का व्यक्त केला जात आहे त्याचे आपण मुद्दे पाहणार आहोत आणि नंतर आपणच त्याच्यावर ठरवायचं आहे की नक्की काय झालं असेल. तर encounter करणारे संजय शिंदे यांचा जो जबाब आहे त्यांच्या जबाबानुसार मी तुम्हाला घटनाक्रम सांगतो. ठाणे क्राईम ब्रांच ही जी टीम आहे ही तळोजा कारागृहात चार वाजता पोचली. त्यांना तळोजापासून ठाणे क्राईम ब्रांचकडे त्याचा ताबा घ्यायचा होता आणि ट्रान्सफर करायचं होतं रिमांडसाठी. तर चार वाजता पोचली टीम आणि साडेपाचच्या पाच ते साडेपाचच्या दरम्यान तळोजा कारागृहातून ठाणेमध्ये जाण्यासाठी अक्षय शिंदे नावाच्या आरोपीला police व्हॅनमध्ये घालण्यात आले. आता व्हॅनमध्ये त्यांनी जे पोझिशन सांगितल्या तर संजय शिंदे हे ड्रायव्हर शेजारी बसले होते, आरोपी हा मागे बसला होता आणि आरोपीसोबत निलेश मोरे, अभिजित मोरे आणि हरीश तावडे हे police अधिकारी आरोपीसोबत बसले होते. संजय शिंदे हे ड्रायव्हर शेजारी बसले होते. व्हॅन तिथून साडेपाचच्या दरम्यान निघाली आणि ठाण्याकडं जाण्यात जाताना प्रस्थान झाले.
तर त्यांनी जो जबाब दिला त्याच्यामध्ये सांगितलं गेलं तर अक्षय शिंदे हा आरोपी रस्त्यातून जात असताना, ठाण्याकडे जात असताना पोलिसांना शिवीगाळ करू लागला आणि अचानक खूप आब अग्रेसिव्हपणा दाखवू लागला. मला सोडा किंवा अशा प्रकारच्या तो विनवण्या करू लागला आणि शिवीगाळ करू लागला. मग निलेश मोरे हे जे police अधिकारी आहेत यांनी संजय शिंदे यांना कॉल लावला समोर बसलेले. मग संजय शिंदे हे उतरून मागे आले असता संजय शिंदे हे बरोबर आरोपीच्या समोर बसले होते. आता नेमकं काय झालं की पोलिसांच्या म्हणण्यानुसार अक्षय शिंदे यांनी निलेश मोरे, अभिजित मोरे, हरीश तावडे आणि संजय शिंदे हे चार police अधिकारी व्हॅनमध्ये आरोपीबरोबर एकटे एकट्या आरोपीबरोबर मागे बसले होते. त्यानंतर अक्षय शिंदेने निलेश मोरे हे त्यांच्या साईडला बसले असलेले अधिकारी यांचे पिस्तूल हिसकावण्याचा प्रयत्न केला आणि त्या झटापटीत त्यांच्याकडून गोळी झाडली गेली आणि ती गोळी निलेश मोरे यांच्या मांडीला लागली असं पोलिसांचं म्हणणं आहे. आणि नंतर तो रिव्हॉल्वर हिसकावून त्याने दोन दोनदा गोळीबार केला आणि ते दोन गोळी मिस झाल्या. आणि त्यानंतर तर संजय शिंदे या police अधिकाऱ्यांनी अक्षय शिंदे याच्यावर फायरिंग केली, एक गोळी घातली आणि तो जखमी झाला. त्यानंतर त्याच्याकडचे पिस्तूल हिसकावून घे घेण्यात आली. नंतर त्याला जवळ असलेल्या कळव्याच्या छत्रपती शिवाजी महाराज प्रश शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. तिथून त्याला ज्युपिटरमध्ये रेफर करण्यात आले की तुम्ही ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये न्या. आणि ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये नेले असता त्याला मृत घोषित करण्यात आले आणि जे निलेश मोरे हे जखमी आहेत त्यांच्यावर तिथे उपचार चालू करण्यात आले. आता हा घटनाक्रम पोलिसांच्या पत्रकार परिषदेत सांगितलेला आहे आणि हा संजय शिंदे हा ए पी आहेत त्यांचा हा जबाब आहे. आता ह्याच्यावर शंका काय व्यक्त घेतली केली जाते हे आपण बघणार आहोत. बी बी सी न्यूजशी बोलताना माजी I P S अधिकारी इनामदार सर म्हणून आहेत, त्यांनी हे मुद्दे काढलेले आहेत की संशय अधिक का वाढतो त्याची कारणं जी त्यांनी सांगितलेले आहेत तीच मी तुम्हाला सांगणार आहे. अशा घटनेतील किंवा अशा प्रकरणातील आरोपीसाठी एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असते की एका कारागृहातून दुसऱ्याकडे जर ट्रान्सफर करायचं असले तर त्याला स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असते आणि ती प्रोसिजर फॉलोच करावी लागते पोलिसांना. तर त्यातला मुद्दा क्रमांक एक असा आहे, जी गार्ड पार्टी असते म्हणजे आरोपीबरोबर व्हॅनमध्ये बसणारी गार्ड पार्टी म्हणजे जे police दल असतं त्याला गार्ड पार्टी म्हटलं जातं अशा वेळेस. तर ते जे गार्ड पार्टी असते ती किती जणांची असावी, पुर आरोपीसाठी सक्षम आहेत का, हे सगळं तयारी करूनच ती गार्ड पार्टी ठरवली जाते आणि किती लोक त्याच्यासमोर जाणार किंवा व्हॅन किती लांबीची असावी किंवा त्याला हालचाल कर कमी करता यावी या पद्धतीची व्हॅनच त्याला दिली जाते. दुसरा मुद्दा आहे की आता म्हणतायत की police म्हणतायत की रिव्हॉल्वर हिसकावण्याचा प्रयत्न केला. रिव्हॉल्वर ठेवण्यासाठी जी बट असते म्हणजे जे बंदुकीसाठी तयार केलेलं कव्हर असतं वरून आणि त्या कव्हरला बंद करण्यासाठी एक लॉक असतो आणि त्याच्यावरून एक पट्टी असते. ती पट्टी काढून लॉक काढून ते रिव्हॉल्वर काढण्यासाठी किमान पाच ते दहा सेकंदाचा कालावधी जातो. तसेच जो पोलिसांचा युनिफॉर्म असतो त्याची जी लेन यार्ड असते ही इथून अशी असते लेन यार्ड, तुम्ही बघितले असेल पट्ट्याची सारखी लेन यार्ड असते, तर त्याचा जो दुसरा हुक आहे तो त्या बटवर लावलेला असतो. म्हणजे अजून एक हुक असं लावून तो बटवर लावलेला जातो. प्रथम तो बटला लावलेला दुसरा हुक काढावा लागतो, नंतर रिव्हॉल्वर बटची कवर काढावी लागते आणि त्याच्यानंतर त्याचा बटन काढून मग ती रिव्हॉल्वर काढली जाते. याला किमान एक ते दोन मिनटं हा कालावधी, म्हणजे आपण जर काढायचं म्हटलं तर एक ते दोन मिनटाचा कालावधी लागतो. जर असा असेल तर अक्षय शिंदे हा रिव्हॉल्वर कशा हिसकावू शकतो हा मूळ प्र पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा येतो की अक्षय शिंदेला ज्यावेळी कारागृहातून ठाण्याकडे नेण्यात येत होते त्यावेळी जे इमेजेस किंवा व्हिडिओ उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये त्याच्या हातात काहीतरी बांधलेलं कदाचित हातकडे असावे आणि जर हातकडे असेल तर त्याला दोरी लावणे हे स्टँडर्ड प्रोसिजरचा भाग आहे, कारण त्याचे मुवमेंट आपल्याला कंट्रोल करता यावी किंवा त्याची हालचाल आपल्याला सीमित करता यावी यासाठी ती दोरी बांधलेली आहे. जर एवढं हातकडे असेल तर तो रिव्हॉल्वर कसा खेचू शकतो. तिसरी गोष्ट अशी होती की तोंडावर सुद्धा मास्क घातलं होतं, त्यामुळे त्याला काही दिसण्याचा प्रश्न येत नव्हता. जर त्याला रिव्हॉल्वर हिसकवायची होती तर एक्झॅक्ट कोणाकडे रिव्हॉल्वर आहे किंवा त्या रिव्हॉल्वरचे पोझिशन नक्की कुठे आहे याचा अंदाज त्याला कसा आला, किंवा मास्क असताना जर व्हॅनमध्ये ते काढलं असेल तर पोलिसांनी ते मास्क का काढले हा सुद्धा प्रश्नचिन्ह उभा राहतोय. आता पोलिसांचं मत आहे की त्याने एकदम तीन गोळ्या झाडल्या, तर असं शक्य होणार नाही, कारण एकदम तीन गोळ्या झाडणं शक्य नाही. पहिली गोळी त्यांचं मत आहे की निलेश मोरे यांच्या मांडीला लागली आणि दोन गोळ्या त्यांनी आमच्या दिशेने झाडल्या. मुळात जर झाडल्या असतील तर एवढ्या जवळच्या अंतरावर अंतरावरून गोळी झाडल्या असता त्या व्हॅनच्या आरपार जाण्याची शक्यता असते, कारण अंतर खूप कमी असते. तर व्हॅनवर त्या गोळ्यांचे वनसुद्धा उठलेले दिसा दिसून येतील. आता सी I डीची टीम ठाण्यामध्ये दाखल झाली आणि वा व्हॅनची चौकशी चालू झालेली आहे. वायूंचे पा पाणी जे पथक आहे ते पाणी चालू केलेलं आहे. मग कुठेतरी त्या गोळ्यांचे निशाण दिसून यावेत. ह्यातला दुसरा मुद्दा असा आहे की ज्यावेळी पहिली गोळी झाडली आणि त्यांच्या पायाला लागली त्यावेळी हे चौघजण असताना सुद्धा एक उजव्या बाजूला एक डाव्या बाजूला बसला असणार हे बरोबर, मग चौघंजण असताना सुद्धा त्याची हाल हालचाल सीमित करण्यासाठी ते जे police अधिकारी होते त्यांची रिॲक्शन एवढी स्लो का आली किंवा त्यांनी त्याला जिथल्याच्या तिथं का पकडलं नाही? कारण अंतर खूप कमी होतं. व्हॅनमध्ये तुम्ही बघू शकताय, समोर समोर बसलेले आणि साईडला बसलेले चार police अधिकारी होते. तर त्यावेळी त्यांनी त्या आरोपीला तिथेच का थांबवलं नाही किंवा पकडलं का नाही? मग यात प्रश्न असा उपलब्ध होतो, हे जर घटना सत्य असेल तर अधिकारी एवढे सक्षम होते का नाही की त्यांना स्टँडर्ड प्रोसिजरप्रमाणे त्याला त्याची हालचाल सीमित करता आली असती, त्याला पकडता आले असते आणि पुढच्या दोन गोळ्या मारण्यापासून त्याला थांबवता आले असते. आणि यातला शेवटचा मुद्दा असा आहे की त्याने दोन गोळ्या झाडल्या आणि नंतर संजय शिंदे यांनी एक गोळी झाडली, पण ती गोळी कोणत्या ठिकाणी झाडली हे आपल्याला पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून भविष्यात समोर येईल. पण एका गोळी ही पायावर झाडता आली असती, कारण त्याची हालचाल सीमित जर करायची असेल तर त्याच्या पायावर किंवा हातावर झाडता आली असती, जेणेकरून त्याला खूप इजा न होता तो वाचू पण शकला असता. कायद्याने असं नाही म्हणलेलं की जर एखादा आरोपी अशा केसमध्ये जर पळून जायचं असेल तर त्याला मारलाच पाहिजे, त्याला जखमी करू शकता. पण अशा प्रकारचा आरोपी जर असेल तर त्याच्या पळ पळून जाताना किंवा तो फरार होत असताना त्याचा मृत्यू गेला तरी कायदा तो मान्य करतो, पण मारलंच पाहिजे त्याला असं सुद्धा कायदा म्हणत नाही. त्यामुळे या गोष्टींचा खूप गोंधळ निर्माण होणार आहे. आता पोलिसांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की स्वसंरक्षणासाठी स्वसंरक्षणासाठी त्यांनी गोळीबार केला आणि त्या एका गोळीमध्ये त्याचा मृत्यू झाला. ती जखम त्याची एवढी खोल झाली होती की त्याचा हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत मृत्यू झाला. आता स्वसंरक्षणासाठी हा शब्द मुळात पोलिसांनाच खूप त्रासदायक भविष्यात ठरणार आहे, कारण पोलिसांची स्टँडर्ड प्रोसिजर आहे. प्रोसिजरचा भाग असा आहे की जर एखादा आरोपी पळून जात असेल तर हा स्वसंरक्षणासाठी गोळीबार नसतो, त्याला थांबवण्यासाठी किंवा त्याची हालचाल सीमित करण्यासाठी हा गोळीबार करावा लागतो. त्यामुळे इथं स्वसंरक्षणाचा कुठं विषयच येत नसतो. ज्यावेळी त्याने पहिली गोळी झाडली त्यावेळी त्याची हालचाल सीमित करण्यासाठी गोळीबार करायचा असतो, ना की तो स्वसंरक्षणासाठी. हा त्यामुळे हा स्वसंरक्षण जो शब्द आहे तो कोर्टात ज्यावेळी हे प्रकरण जाईल त्यावेळी हा शब्द त्यांच्यासाठी अवघड जाऊ शकतो. तर अशा प्रकारचे मुद्दे सांगितल्यानंतर बऱ्याच गोष्टींमध्ये संशय निर्माण होतो. मग मास्क किंवा बेड्या असताना त्याला बंदूक कळालीच कशी की निलेश मोरे यांच्याजवळ आहे, कुठल्या पोझिशनला आहे, किंवा झटापट करत असताना जर चार police अधिकारी तिथे होते तर त्यांनी बंदूक घेईपर्यंत दहा ते पंधरा सेकंदाचा कालावधी होता, त्यामध्ये त्याला का थांबवलं नाही, किंवा तो अचानक शिवीगाळ करू लागला.
का करू लागला किंवा त्याला पोलिसांकडून काही बोलले जात होते का किंवा प्रोवोक केले जात होते का. परत दुसरा मुद्दा असा येतो की जे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरच्या अगेन्स्ट जाऊन पोलिसांनी काही कृत्य केले होते का. या सर्व गोष्टी बाहेर येतील जर जर त्यांची चौकशी नि निष्पक्षपणे झाली तर या गोष्टी बाहेर येतील. मग यात सत्ताधारी पक्षांनी काही स्टेटमेंट केली ते त्यांचं फक्त राजकारण दिसून येते. ह्या सगळ्या गोष्टी भावनिक मुद्द्यातून लोक पाहत आहेत किंवा भावनिक मुद्द्यातून लोक म्हणजे नेते लोक राजकारण करत आहेत. मग असं होतं की ज्यावेळी भावना अशा प्रकरणामध्ये जास्त यायला लागते त्यावेळी सत्य हे बाजूला किंवा लांब होत जातं, म्हणजे सत्यच बाजूला पडत जातं. ज्यावेळी एखादी घटना घडते त्यावेळी उत्तरं कमी आणि प्रश्न जास्त वाढत गेले तर तिथे संशयाला जागा निर्माण होते आणि अशा संशय निर्माण झाल्यामुळेच आज सर्वांसमोर बऱ्याच लोकांसमोर असा प्रश्न उपलब्ध होतोय की खरंच हा encounter होता काही जाणून बुजून केलेली आरोपीची हत्या होती. कारण कोर्टामध्ये अजून त्याला न्यायचं होतं, बरेच पुरावे मिळाले पण होते, सादर करायचे होते. तसेच अजून याच्यामध्ये मुद्दा राहिला की तो अक्षय शिंदे हा आरोपी ज्या शाळेत होता तेथील कोणत्याच सं संस्था संचालकाला अटक केले नव्हते, अजूनही केलेले नाही आणि ते फरार आहेत, अजूनसुद्धा गावलेले नाहीत. मग याच्यावरून असाही संशय व्यक्त होतो की संस्था संचालकांना वाचवण्यासाठी हा जर प्रयत्न असेल किंवा अक्षय शिंदेचा जर बळी दिला असेल तर एका आरोपीमुळे दोन आरोपी सोडण्यासाठी हा केलेला आटापिटा होता का, हाही गंभीर प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. तर शेवटी हा विषय राहिला टेक्निकल. आता जर भावनिक विषय धरायचा म्हणला तर कोणाला गोळ्या घालून किंवा encounter करून प्रश्न कायमस्वरूपी हा मिटणारा नाही. तर ह्यासाठी आपली न्यायव्यवस्था किंवा पोक्सो जो कायदा आहे हा मजबूत करणं गरजेचं आहे. त्याला फाशी कशी लवकरात लवकर होईल किंवा फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालवून फाशी लवकरात लवकर कशी देता येईल. याच आरोपीला जर फाशी देऊन एक उत्तम उदाहरण सरकारनं सेट केलं असते की आमच्या इथे बलात्कार करणाऱ्याला फाशीच होईल, तर कुठेतरी वचक बसला असता. कारण गोळी घालून लगेच मरण देणं शक्य असतं, पण फाशीमध्ये जे मरण येतं ते खूप तडफडून आणि वेदनादायी असतं. त्यामुळे ह्या गोष्टी जर आपल्याला अंमलात आणाव्या असतील तर आपली न्यायव्यवस्था ह्या बाजूने मजबूत करणं गरजेचं आहे. नाहीतर मग पुन्हा आणि encounter होईल, कोणाला तरी वाचवण्यासाठी पण होईल किंवा एखाद्या निर्दोषाला सुद्धा उद्या गोळ्या घातल्या जातील आणि सांगितलं जाईल हाच होता आणि दोषी मात्र निवांत फिरत राहील. तर अशा गो गोष्टींमध्ये आपण भावनिक नव्हता याचा अभ्यास केला पाहिजे आणि मग आपण व्हॉट्सअप स्टेटस ठेवले पाहिजेत किंवा इतर गोष्टीवर प्रतिक्रिया दिला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला काही प्रश्न पडले असतील किंवा काही याच्यामध्ये सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, याच्यावर आपण विचार करू आणि पुढे काय होते हेही आपण पाहू. धन्यवाद.